बघा, आज झालेला जो पेपर आहे कंबाईन गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, त्याचा पेपर आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पार पडलेला आहे. त्याच्यामध्ये आलेलं आहे गणित आणि खूप जणांनी मला पाठवलं आहे. स्थानक A पासून काही प्रवाशांसह एक रेल्वेगाडी सुटते. B स्थानकावर पन्नास टक्के प्रवासी उतरतात व पंचवीस नवीन चढतात. C स्थानकावर रेल्वेगाडीत उपस्थित असलेल्यांपैकी चाळीस टक्के प्रवासी उतरतात व चाळीस नवीन चढतात. आता रेल्वेगाडीत उपस्थित प्रवाशांची संख्या स्थानक A वर चढलेल्या प्रवाशांच्या चाळीस टक्के इतकी आहे, तर किती प्रवासी स्थानक B वर उतरले असा प्रश्न दिलेला आहे. बघा, सर्वप्रथम आपल्याला काय दिलेलं आहे ते बघून घेऊ. की असं म्हणत आहे की स्थानक A वरती काहीतरी प्रवासी आहेत, आपल्याला माहिती नाही किती प्रवासी आहे. आपण काय मानायचं की एक्स प्रवासी आहेत समजा. आता मी तुम्हाला इथे दोन पद्धती सांगणार आहे, तुम्हाला जी योग्य वाटते आणि जी कम्फर्टेबल वाटते ती पद्धत तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर एक्स आहेत आणि त्याच्या हंड्रेड टक्के आहेत, म्हणजे एक्स स्वतःच्या हंड्रेड टक्के आहे. मग मी म्हटलं की हंड्रेड पर्सेंट पॉप्युलेशन आहे, हंड्रेड पर्सेंट पॉप्युलेशन आहे, हंड्रेड टक्के लोक आहेत. आता ह्या लोकांमध्ये काय होत आहे की पन्नास टक्के ए वरती आहे, बघा इथून चढलेत आणि इथून हंड्रेड टक्के लोक निघालेत. नंतर बी वरती जाता जाता काय झालं, बी वरती पन्नास टक्के लोक उतरून गेले. आता बी वरती लोक किती राहिलेत, बी स्थानकावरती बसमध्ये राहिलेत किती, सॉरी रेल्वे गाडीमध्ये राहिले पन्नास टक्के लोक, पन्नास टक्के लोक राहिले आणि प्लस ह्याच्यामध्ये अजून पंचवीस लोक चढलेत. त्याच्यानंतर काय झालं, C स्थानकावरती गाडी गेली, C स्थानकावरती गाडी घेऊन गेली. त्याच्यानंतर काय म्हणत आहे की C स्थानकावरती रेल्वे गाडी आली आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के प्रवासी उतरले, चाळीस टक्के उतरलेत. आता बघा पन्नास, आता जे बी मध्ये जेवढे लोक आहेत, बी स्थानकामध्ये ज्यावेळेस जेवढे लोक चढलेत म्हणजे पन्नास टक्के प्लस पंचवीस, ह्याचे चाळीस टक्के उतरलेत. मी जर म्हटलं की चाळीस टक्के उतरलेत, मग तुम्ही काय म्हणाल की आता किती टक्के लोक राहणार आहे, साठ टक्के लोक राहणार आहे. जे काही लोक होते, जर चाळीस टक्के लोक उतरून गेलेत तर लोक किती राहणार आहे, साठ टक्के. मग साठ टक्के कशाचे, तर ह्याचे साठ टक्के. मग पन्नासचे साठ टक्के जर आपण काढले, पन्नासचे साठ टक्के म्हणजे पन्नास गुणीला साठ भागीला शंभर, तर ॲक्च्युली किती येणार आहे, तर ओरिजिनल जेवढे शंभर टक्के होते त्याचे तीसच टक्के आता इथं राहिलेले आहेत. सी पर्यंत येता येता त्याचे तीसच टक्के राहिलेत, प्लस पंचवीसचे ह्याचे साठ टक्के, कारण की चाळीस टक्के लोक निघून गेले, उरले किती चा साठ टक्के, ह्याचे साठ टक्के प्लस ह्याचे साठ टक्के. आता ह्याचे साठ टक्के किती येणार आहे, पंचवीस गुणीला साठ भागीला शंभर, तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर आणि पंधरा चोक सॉरी पंध पंधरा चोक साठ. मग हे किती लोक राहिलेत, पंधरा लोक राहिलेत. आता सी स्थानकावरती काय झालं की अजून चाळीस लोक स्थानकावरती नवीन चढलेत. आणि आता ही जेवढी लोकसंख्या आहेत ही जेवढी लोकसंख्या आहेत ती किती आहे, ह्या लोकसंख्येच्या ए स्थानकावर चढलेल्या प्रवाशांच्या चाळीस टक्के असं म्हणणं आहे. मग ह्याचे चाळीस टक्के याचे चाळीस टक्के किती होतात, तर ह्याचे चाळीस टक्के होतात चाळीस टक्के. ठीक आहे, ह्याचे चाळीस टक्के शंभरचे चाळीस टक्के चाळीस टक्के बरोबर. इकडे किती आहे तर तीस टक्के राहिले आहेत, प्लस पंधरा प्लस चाळीस किती होतात पंचावन्न लोक. आता हे जे तीस आहे टक्के हा जर आपण इकडे घेऊन गेलो तर इकडे दहा टक्के राहतील. दहा टक्के पॉप्युलेशन, दहा टक्के लोकसंख्या बरोबर पंचावन्न, तर शंभर टक्के पॉप्युलेशन आपण म्हटलं होतं तर शंभर टक्के बरोबर किती असणार आहे, तर ह्याला गुणीला दहा करा, या साईडला दहाने गुणलं तर इथे पण दहाने गुणावं लागेल म्हणजे पाचशे पन्नास होईल. किंवा तुम्हाला ते जर जमत नसेल, हे सरळ सरळ ह्या गोष्टी समजत नसतील तर तुम्ही काय म्हणू शकता, एक्स आणि ते तिरकस गुणाकार करू शकता. मग शंभर टक्के बरोबर किती येणार आहे, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे, पंचावन्न गुणिला शंभर छेदामध्ये दहा, मग हा शून्य कटेल, किती येणार आहे पाचशे पन्नास लोक कुठे होते तर इथे होते, ए स्थानकावरती पाचशे पन्नास लोक होते. ठीक आहे, त्याच्यानंतर ते काय म्हणलं की पन्नास टक्के लोक इथं उतरले, मग ह्याचे पन्नास टक्के म्हणजे ह्याच्या अर्धे लोक, पाचशे पन्नास भागीला दोन, पन्नास टक्के पाचशे पन्नासशे पन्नास टक्के म्हणजे भागीला दोन किती येणार आहे तर दोनशे पंच्याहत्तर. मग ऑप्शन क्रमांक सी ही तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ही झाली स्टेप एक. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला समजल्यात नाही समजल्यात मला आयडिया नाही आहे, कारण की तुमचं बेसिक जेवढं स्ट्रॉंग असणार आहे तेवढंच फास्ट तुम्ही हे गणित करू शकता. त्याच्यानंतर दुसरी पद्धत बघा आता. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत बघा काय म्हणतंय, आता मी म्हटलं की स्टेशन ए होतं, त्याच्यावरती शंभर टक्के लोक होते आणि उतरतात किती पन्नास टक्के. मग आता पन्नास टक्के उतरतात तर पन्नास टक्के पन्नास टक्क्याला मी फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करतो. पन्नास टक्के म्हणजे किती, तर आपण म्हणतो एक छेद दोन. पन्नास टक्के म्हणजे एक छेद दोन. हे पर्सेंटेजचं चिन्ह, हे शेकड्याचं चिन्ह दिसलं की आपण भागीला शंभर करत असतो, म्हणून डायरेक्ट एक छेद दोन लिहिलं मी. मग हा जो छेद असतो, छेदाला पूर्ण संख्या मानायची तुम्ही, की तुमच्याकडे पहिले प्रवासी होते दोन एक्स, मग आता दोन एक्स पूर्ण प्रवासी होते, पन्नास टक्के उतरले, पन्नास टक्के उतरले म्हणजे अंशाचा भाग उतरला, अंशाचा भाग म्हणजे एक लोक उतरला म्हणजे एक्स उरला, एक्स उतरले लोक, आता उरले किती असणार आहे, एक्सच उरले असणार आहे. बी स्थानकावरती एक्स लोक उरले असणार आहे. आता ह्या बी स्थानकावरती एक्स लोक उरलेले असताना त्यामध्ये अजून पंचवीस लोक चढलेले आहे स्टेशनवरती. त्याच्यानंतर काय होतं, ट्रेन जाते कुठे, सी स्थानकावरती. सी स्थानकावरती काय होतं, ह्याचे चाळीस टक्के उतरतात. आता ह्याचे चाळीस टक्के, चाळीस टक्के म्हणजे किती, तर दोन छेद पाच, म्हणजेच पाच जर टोटल पॉप्युलेशन असेल तर तीन लोक उतरलेले असतील, सॉरी दोन लोक उतरलेले असतील. मग तुम्ही काय म्हणाल की चाळीस टक्के उतरलेले तर लोक किती राहणार आहे, साठ टक्के प्रेझेंट राहणार आहे. प्रेझेंट म्हणजे किती, ते टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण डायरेक्ट भागीला शंभर करत असतो. मग किती राहतं? तीन छेदामध्ये पाच. सेम तसं चाळीसला पण तुम्ही तसं म्हणू शकता, चाळीस भागीला शंभर, हा शून्य हा शून्य घटला तर दोन भागीला पाच. ठीक आहे, मी डायरेक्ट काढलं, तुम तुम्हाला समजेल नाही समजेल मला आयडिया नाही, आता तुम्ही किती दिवसापासून माझे व्हिडिओ बघत आहात. ठीक आहे, मग पॉप्युलेशन चाळीस टक्के उतरल्यानंतर पॉप्युलेशन किती राहणार आहे? तीन छेद पाच. साठ टक्के म्हणजे किती? तर तीन छेद पाच. म्हणजे ही जेवढी काही संख्या आहे, ही जेवढी काही संख्या आहे त्याची तीन छेद पाच एवढी लोकसंख्या आता C स्थानकावरती उरलेली आहे. म्हणजे एक्स छेद पंचवीसचा तीन छेद पाच प्लस आता ह्याच्यामध्ये चाळीस लोक अजून चढत आहेत. आणि आता ही जी चढलेली लोकं आहेत फायनली हे जे चढून झालेत एवढे लोक, हे ह्याच्या चाळीस टक्के आहे. आता ह्याच्या चाळीस टक्के, चाळीस टक्के म्हणजे किती? चाळीस टक्के म्हणजे आपण आत्ताच लिहिलं की चाळीस टक्के म्हणजे दोन छेद पाच. ठीक आहे, चाळीस टक्के म्हणजे दोन छेद पाच. मग दोन एक्सचे दोन छेद पाच बरोबर किती आहे? एक्स प्लस पंचवीस गुणिला तीन छेद पाच अधिक चाळीस. आता काय करूया, प्रत्येक इक्वेशनला पाचने गुणूया. याला पाचने गुणलं, हा छेदामधला बघा दोन्ही साईडला पाचने गुणूया, किंवा पहिले तुम्ही ह्याचा अंश सॉरी छेद समान करून घ्या. याला छेद समान करण्यासाठी ते पाचने गुणलं, पाचने भाग दिला. मग आता बघा दोन गुणिला दोन चार एक्स छेदामध्ये पाच बरोबर किती येणार आहे? ह्या तीनने ह्याला गुणून घेऊ, तीन गुणिला एक्स तीन एक्स प्लस तीन गुणिला पंचवीस पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर छेदामध्ये पाच प्लस चाळीस पंच म्हणजे पाच चोक वीस म्हणजे दोनशे छेदामध्ये पाच. मग चार एक्स हे तुम्ही डायरेक्ट आता छेद समान झालेला आहे, डायरेक्ट बेरीज करू शकता. म्हणजे काय, तीन एक्स प्लस पंच्याहत्तर प्लस दोनशे छेदामध्ये पाच चार एक्स छेदामध्ये पाच. आता हा छेदामध्ये समान ठिकाणी आहे, हा भागाकाराचा तुम्ही तिकडं पाठवला किंवा इथूनही डायरेक्ट कट केला तरी चालतो. हा भागाकारातली संख्या मी तिकडे पाठवली, तिकडे गुणाकारात गेली, हा पाच हा पाच कटला. आता उरलं काय आपल्याकडे, चार एक्स बरोबर तीन एक्स प्लस पंच्याहत्तर प्लस दोनशे किती होतात, दोनशे पंच्याहत्तर. मग हा तीन एक्स जो आहे तिकडे पाठवला तर हा वजा होईल, म्हणजे चार एक्स वजा तीन एक्स बरोबर दोनशे पंच्याहत्तर. मग एक्स बरोबर किती येणार आहे, एक्स बरोबर येणार आहे दोनशे पंच्याहत्तर. आता बघा गणिताकडे नीट लक्ष द्या. काय म्हटलं होतं आपण की एक छेद दोन लोक आहेत, म्हणजे काय एक्स एक्स सॉरी दोन एक्स लोक आहेत, त्यातले एक्स लोक बी स्थानकावरती उतरले आणि एक्सचीच किंमत तुम्हाला विचारलेली जी दोनशे पंच्याहत्तर आली. तुम्ही ह्याला ऑप्शनवरनं पण जाऊ शकता की बघा पन्नास टक्के उतरली म्हणजे दोनशे पंच्याहत्तर जर उतरली तर दोनशे पंच्याहत्तर आधी होते, म्हणजे पाचशे पन्नास टोटल पॉप्युलेशन होती. असंही तुम्ही उलटं केला तरी सेमच उत्तर येणार आहे. तुम्हाला जसं वाटेल तसं योग्य वाटतं ना तसं गणित सॉल्व्ह करा.
जर तुमचे कोणतेही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा डाऊट ग्रुप आहे, ह्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एका महिन्यात तुम्ही माझे सर्व व्हिडिओ बघून हा कोर्स संपवू शकता. यामध्ये एक से बढकर एक गोष्टी मी कन्सेप्ट वाईज क्लिअर केलेल्या आहेत आणि ट्रिक्ससुद्धा दिलेल्या आहेत. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.